थकलेले ते जीव सारे सावलीत निजले होते, पाखरांनी आपले घरटे छपरांना टांगले होते, भातकुलीचे डावदारी खेळ सा सारे मांडले होते, तेव्हा उमगले ते झाड माझ्या मित्रांनी लावले होते. अर्थात वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आमखेडा या गावात आज मी आहे आणि जोगदंड जोगदंड कुटुंबियांनी लावलेले आंब्याचे झाडं या आमराईमध्ये तुम्ही पाहू शकता आणि काही स्थानिक नागरिक माझ्यासोबत आहेत, शेतकरी देखील आहेत, त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेऊयात की काय गावरान आंब्याचं महत्त्व आहे. तर आमखेडा गावातील जोगदंड कुटुंबियाची ही आमराई आहे. सर माझ्यासोबत आहेत. सर, काय नाव आपलं?
मी नंदकिशोर काळे.
बरं, प्रॉपर आपण इथेच का?
अ, नाही,
बरं, किती दिवसापासून आहे तुम्ही इथे?
मी इथे दहा वर्षापासून सेवा करतो. कृषी महाविद्यालयामध्ये मी कार्यरत आहे.
ओके, ॲग्रीकल्चर फील्डचे सर निगडीत आहेत. सर, सध्या मार्केटमध्ये जे आंबे आपण बघतो कार्बाईड लावून पिकवलेले आणि गावरान आंबे, काय या दोघांमध्ये अंतर आहे?
अ, मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर अ, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला आंबा हा एकदम दुर्मिळ होत चाललेला आहे. म्हणजे काय की आंब्याची मागणी जी आहे तर ती जास्त आहे आणि त्या प्रमाणामध्ये आंब्याचं उत्पादन जे आहे तर आपल्याकडे ते कमी आहे. त्यामुळे कमी कालावधीमध्ये आंबा लोकांना उपलब्ध करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात. त्यामध्ये विशेष जे केमिकल आहेत तर ते केमिकल वापरून आंबा हा पिकवला जातो, जो शरीरासाठी हानिकारक आहे.
ठीक आहे. मग आता तुम्ही हा आंबा कच्चा खातात, काय असं म्हणजे आंबट वगैरे नाही का तो?
हा, बिलकुल नाही लागत आहे.
काय नाव आहे आंब्याचं?
खूप याचं नाव आहे खोबरा, खोबरे आंबा आहे.
खोबरे आंबा.
खाण्यामध्ये इतका टेस्टी आहे की असं आता मी तुमच्यासोबत बोलत आहे तर असं वाटत आहे की बोलू की अगोदर एक खाऊ, असं मला वाटत आहे.
<laughs> कोणकोणते असे नाव आहेत गावरानी?
याच्यामध्ये खोबऱ्या आहे, साखरे आंबा आहे, अजून केळ्या पण आहे. अजून एक शे शेप्या म्हणून असतो, जे शेपूची भाजी असते तशीच चव आहे त्याला.
हं. तर तेलकट.
आणि हां, थोडा तेलकट असतो, पण खाण्यासाठी खूप चांगला आहे.
हं, हं.
पिकलेला आंबा तो खायलाच छान वाटतो.
बरं, आपल्या मग गावाचं जे नाव आहे आमखेडा, कदाचित आंबे जास्त असल्यामुळेच का?
नेमकं तेच तेच कारण आहे. कारण आंब्याची झाडं आमच्या आजोबांनी समजा किंवा अजून भरपूर जे वडीलधारी मंडळी आहे त्यांनी खूप झाडांची लागवड केलेली आहे आणि तेच आता आम्ही त्याला समजा कंटिन्यू करत आहोत.
किती आंबे समजा पूर्वी जे आंबे लावले होते पूर्वजांनी आपल्या, तेच आमराया सध्या पाहायला मिळतात का इथे?
हां, पाहायला मिळतात, पण थोड्या आता त्याच्यापेक्षा प्रमाण कमी झालेलं आहे, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये आहेत अजून समजा नेमक्या अजून क कलमा बनवणं त्याच्यावर आणि संगोपन चालू.
हं. अजून अजून काय महत्त्व आहे नितीन गावरानी आंब्याचं?
अ, गा
विकल्या जातं का? म्हणजे तुमच्या गावात एवढे आंबे पिकतात, मग तुम्ही बाहेर ते विकत असाल?
हो, नक्कीच. अ, विकायचा प्रश्न म्हणजे काय माहिती आहे का, आता जे केमिकलनं तयार झालेला आंबा आहे तो प्रमाणात म्हणजे बाजारपेठेमध्ये प्रमा भर प्रमाण भरपूर झालेलं आहे.
हं.
पण गावरान आंब्याचं प्रमाण हे खूप कमी प्रमाणात आहे. आणि गावरान आंबा हा खेड्यामध्ये आणि जिथे जतन केलेला आहे आजोबा पणजोबांनी तिथेच तो आंबा आता जतन आहे. आणि हा जतन आंबा आहे ना विकल्या याच्यासाठी जात नाही आहे, पण गावातली एक माया अशी असते की तुमचा विकला जरी नाही गेला ना तर जर आपल्या घरी कोणी पाहुणे आले असतील, आपल्याला रसाळी करायची असेल तर शेतामध्ये जाऊन आपण तो आंबा तोडतो.
हं, हं.
तो शेतकरीही म्हणत नाही, कारण तो शेतकरी हा त्या आंबा जसा राजा आहे तसा तो दिलदार असतो आणि तो मनमोकळ्या मनाने गावरान आंबा आपला टोपला असेल, दोन टोपला असेल, कारण तर तो त्याच्या खुल्या मनानं तो देऊन टाकतो, कारण तर तो त्याच्या कोणाच्या तरी पोरीलाच तो खाल्ल्या जात असतो आणि त्याचेच नातू खात असतात.
खुल्या मनाने देतो.
त्याच्यामुळं इथल्या गावरान आंब्याची कधी किंमत ठरत नाही.
बरोबर आहे. म्हणजे गावरान ज्या आमराया आपल्या पूर्वजांनी लावल्या होत्या, कमर्शियल पर्पज त्यांचा त्या काळी मुळीच नव्हता. जसं नितीननी सांगितलं की जो काही शेजार धर्म असतो, पाहून पाहुणकीचा धर्म असतो, तो निभावण्याकरता आंबे ज्याच्या ज्याच्या घरी आमरा आहे तर ते आंबे देतात, ज्याच्या घरी काही दुसरं एखादं फळ आहे ते म्हणजे वस्तू विनिमय पद्धती त्या काळात जोपासली जायची, तीच पद्धत किंबहुना आजही आपल्याला आमखेडामध्ये पाहायला मिळते. बरोबर किशोर सर?
हो.
काय सांगाल अजून आमरायाबद्दल?
आमराईबद्दल लोणच्यासाठी पण आंबा वापरला जातो. हा गावरान जो आहे भोपळी, साखरा लोणच्यासाठी जास्त प्रमाणात वापरतो आम्ही तो आणि चांगलं राहते लोणचं त्यांना.
मग मिनी कोकण म्हणावं लागेल का मग याला आमराई?
चालेल, मिनी कोकण जरी म्हणलं तरी चालेल, कारण की तुम्ही जर इथं आसपासच्या कोण जिल्ह्यामध्ये तुम्ही पूर्ण बघसाल तर तुम्ही आमखेडा गावच तुम्हाला नाव कोणी आंब्यासाठी विचारलं तर आमखेडा गाव हेच सांगेल.
हां, बरं, इथे नारळ आहे, फणस आहे, काजू पण दिसतो.
नारळ, फणस सर्वच, का काजू बिन लावलेला आहे, सर्वच तुम्हाला भेटेल इथं.
सर काय म्हणाल गावरान आंबा काय म्हणतो इथचा?
नमस्ते. गावरान आंबा छान आहे सर. आमच्या इथं भरपूर असा परिसर आहे आंब्याच्या वृक्षांवर आपल्याला, आणि कदाचित आमखेडा जे नाव आहे त्या वृक्षाला म्हणजे संबोधूनच आहे, कदाचित जे नाव आहे ते परिपूर्ण आमच्या गावाला आम वृक्षामुळेच आलं. आणि गावरान आंबा छानपैकी आमच्या इथं जोपासला जातो.
तर हा जो परिसर आहे हा काटेपूर्णा नदीच्या खोऱ्यात वसलेला परिसर आहे. चौबाजूने डोंगर रांगा आहेत छोट्या छोट्या, मात्र त्या सर्व उजाड आहेत.
कुण्या एका काळी येथील पूर्वजांनी इथे आंबे लावलेले असावेत म्हणून आजतागायत ह्या आमराया टिकलेल्या आहेत आणि गावरान आंब्याची चव आजही येथील गावकरी घेताना आपण पाहत आहोत. मार्केटमध्ये केमिकलने पिकवलेला आंबा आणि नैसर्गिकरित्या शेतामध्ये आमरायामध्ये पिकलेला गावरान आंबा, खरंच या दोघांमध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. मात्र आजच्या युगामध्ये ह्या गावरान आमराया लुप्त होत चाललेल्या आहेत. मात्र आमखेडा या गावामध्ये अजूनही ह्या शेकडो वर्ष जुन्या आमराया आपल्याला पाहायला मिळतात. इथे नुसत्या आंब्यासाठीच नाही तर लोक इथं उन्हा उन्हापासून एक ते सावली देणारं झाड, इथे लोक खेळतात. तर हे असं बहुगुणी असं आंब्याचं झाड आपल्याला या वाशिम जिल्ह्याच्या आमखेडा या गावात पाहायला मिळतं. हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आवर्जून प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या भागातील गावरान आंब्याची काही नावं असतील तर ते नावे कमेंटमध्ये नक्की नोंद करा. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप इंगळेसह Vatsgulma Liveसाठी रामधन रामधनगर, आमखेडा, वाशिम.